सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह केला, पण ही लढाई देवाच्या दर्शनासाठी नाही तर मानवमुक्तीसाठी होती. आणि याच विषयावर आज मी तुमच्यासमोर माझी एक छोटीशी कविता मांडण्याचा प्रयत्न करत आहे. कवितेचे शीर्षक आहे मंदिर प्रवेश. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वाभिमानाची गर्जना देत भीम उतरला रणांगणात. स्वाभिमानाची गर्जना देत भीम उतरला रणांगणात. न्याय समतेची डरकाळी फोडून प्रवेश केला राम मंदिरात. न्याय समतेची डरकाळी फोडून प्रवेश केला राम मंदिरात. पाहून भीमाचा दरारा त्या रामालाही घाम फुटला. पाहून भीमाचा दरारा त्या रामालाही घाम फुटला. दर्शन देण्याऐवजी तोही वाऱ्यासारखा पळत सुटला. दर्शन देण्याऐवजी तोही वाऱ्यासारखा पळत सुटला. संघर्षाची जिद्द होती महामानवाच्या मनात. संघर्षाची जिद्द होती महामानवाच्या मनात. न्याय समतेची डरकाळी देत प्रवेश केला राम मंदिरात. न्याय समतेची डरकाळी देत प्रवेश केला राम मंदिरात. गोदा नदीच्या काठावर घडला मोठा महासंग्राम. गोदा नदीच्या काठावर घडला मोठा महासंग्राम. हक्कासाठी लढाई आमची, नको आम्हाला तुमचा राम. हक्कासाठी लढाई आमची, नको आम्हाला तुमचा राम. घटनाकाराच्या गर्जनेचा आवाज घुमला निळ्या नभात. घटनाकाराच्या गर्जनेचा आवाज घुमला निळ्या नभात. न्याय समतेची डरकाळी देत प्रवेश केला राम मंदिरात. न्याय समतेची डरकाळी देत प्रवेश केला राम मंदिरात. झुंज दिली त्या भीमवीराने, भेदभाव सारा नष्ट झाला. झुंज दिली त्या भीमवीराने, भेदभाव सारा नष्ट झाला. वर्णव्यवस्थेला गाडण्यासाठी संविधानाचा मंत्र दिला. वर्णव्यवस्थेला गाडण्यासाठी संविधानाचा मंत्र दिला. होणार नाही कोणी असा इतिहासाच्या पानापानात. होणार नाही कुणी असा इतिहासाच्या पानापानात. न्याय समतेची डरकाळी देत प्रवेश केला राम मंदिरात. न्याय समतेची डरकाळी देत प्रवेश केला राम मंदिरात. शब्दलेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या व्हिडिओविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर मला कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय भीम, जय संविधान.